नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे गावातील गावदेवतांचा नैवेद्य कसा तयार केला जातो आणि तो नैवेद्य देवतांना कसा चढवला जातो हे तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. हा नैवेद्य जमा झालेला आहे, बघू शकता आपण. तो नैवेद्य एकत्र जमा करून गावात प्रत्येकांना वाटला जातो. अशा प्रकारे नैवेद्य चढवला जातो आणि मागणे कसे मागले जाते आणि मागणे चढवले कसे जाते ते पण आपण पुढे बघू शकता. आपण पुढे पाहूया. सण आहे त्याच्यासाठी आई नैवेद्य बनवताना अशी भाकरी बनवली जाते, तांदळाच्या, नाचणीच्या, उडदाच्या, जसं ज्याच्याकडे धान्य पिकते त्या पद्धतीने आपापल्या घरी आपले देवाचा नैवेद्य म्हणून अशा 2 भाकरी, 4 भाकरी जसे आपल्याकडं धान्य असेल त्या पद्धतीने आपण प्रत्येक घरी आपल्याला असे भाकरी नैवेद्य म्हणून बघायला मिळतील. ते आता ह्या भाकरी सर्व आपण गावकीनी गावातील देवासमोर जमा करायच्या आणि मग ते एकत्र करून त्याच्या तुकडे करून ते सगळं गावातील लोकांना आपण वाटायचा असतो नैवेद्य म्हणून. भाकरी भाजलेल्या आहेत, ज्या चांगल्या भाकरी असतील त्या भाकरी घ्यायच्या, 2 भाकरी.
मागलेल्या 5-6 भाकरी घरातल्या दोन.
हे धान्य सुद्धा बाहेरून मागून आणायचं आपण.
गुळ,
नारळ घे, अगरबत्ती घे, गुळ. हे जे धान्य आहे ते सुद्धा 5 घरात मागून आणायचं आणि त्याच्या भाकरी तयार करायच्या.
आता या सध्या दोनच भाकरी आहेत. नारळ, कारण या घरच्या घरी बनवलेलं आहे म्हणून दोनच, आणि जे 5 घरात मागून आणलेले असे त्या जेवढ्या होतील तेवढ्या भाकरी घेऊन जायच्या. आता हे गावातील मंदिराकडे घेऊन जायचं.
कोणता देव आहे तू? बिन फूड करून सांग. सांगा नाही, सांगा नाही होत, फायदा नाही. हा. खुनते. हा. काय मागणं वया, काय वया?
मामा.
हा? हा, मग या, हा, हा. मागणं, मामा.
अनु गटाला बघ, गटाला जा.
असा.
काय, काय द्या? काय मागणं काय आहे?
मागणं काय आहे?
चोळी पातळ आहे का?
काय मागणं मागती रे बाई, हा मामाला सांगती रे. मामाला सांगती रे बाई, हा
<laughs>
आमच्या बयानी सांगते गौळ दादाचा, गौळ दादाचा, बया गौळ दादाचा. ए, काय मागणं मागती रे बाई, हा काय मागणं मागती
मागणं सांगितलं. चोळी पातळ मामा. आता ही जिनभर आता म्हणून घटाय काय?
हा, तेच ना.
हा, असं.
मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण मागणं कसं मागतात ते. आता हे मागणं जे मागवलेलं मागतात ते पुढच्या वर्षी आपल्याला अंगात चढवण्यासाठी मामावर मागितलं असेल तर मामाने आणायचे किंवा घरच्यांनी जर घरच्यांच्यावर मागितलं असेल तर घरच्यांनी आणायचे, अशी ती पद्धत असते. मामा जर सांगितले तर मग पूर्ण खर्च मामाच करेल आणि एखादा मामा जर गरीब असला तर थोडंफार पैसे घ्यायचे आणि आपण स्वतःहून ते आणायचे. ते मागणं दागिन्याच्या स्वरूपात असते किंवा कपड्याच्या स्वरूपात असते. दागिने म्हणून पैंजण असतात, परत कमरेचे साखळे असते आणि कपडे हे हिरव्या रंगाचेच असतात.
यावर्षी जर मागितले तर मग ते पुढच्या वर्षी आपण ते कपडे दरवर्षी देवाचा कार्यक्रम असेल या आपला या देवाच्या कार्यक्रमामध्ये ते आपण आवर्जून कपडे आपण जे इच्छेने मागितलेले असतात ते घालायचे.
ठीक आहे, सांगतो मग या घरी.
आता हे मुलीने पंजन मागितले होते, ते पंजन गावातले जो भक्ती आहे तो ते पंजन जे मागितलेले आहेत तो चढवतोय, आपल्या अंग पायात घालतोय.
आपला
आणि कपडे असेल तर मग कपडे त्याला पूजा करून ते आपले कपडे आपल्याला घालायला देतो. ते आपण दरवर्षी जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत ते आपण घालायचे असतात.
सध्या गुताई ना मग ती घालील.
आणि ह्या पंजन तुटल्या का पुन्हा आपण ते नवीन बनवून आणायच्या, अशी ती पद्धत आहे. याला मागणं बोलतात.
नाही दिसा
मागणं म्हणजे आपण मागितलेले असतात मामाकडे किंवा इतर आपले जे कोणी असेल त्यांच्याकडे आपण ते मागणं मागतोय.
थोडं बापा दिखला
ते मागणं देवाच्या सणाच्या या दिवशी आणायचे असते आणि मग ते आपल्याला चढवले जाते.
तुला ना पाडे तुला
ज्या दिवशी देवादेवीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी आपण बघू शकता.
भरून आणला मामा ना.
आता पंजन चढवले आणि पंजन आणि कपडे पण आहेत, हिरवे कपडे असं मागणं असतं, ते मागणं आपल्याला चढवलं जातं. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. आता कपड्याचे पूजन करून आपल्याला कपडे म्हणून दिलेले आहे. भाकरीच्या नैवेद्याबरोबर प्रत्येकाने एक एक नारळ जमा करायचं असतं, ते सगळे नारळ इथे जमा केलेले आहेत. आणि आता ते सगळे नारळ एकत्र फोडायचे. प्रत्येक घरातला एक नारळ असतो, ते नारळ फोडायचं आणि ते सगळे तुकडे करायचे आणि मग सगळ्यांना ते नैवेद्य असतो, जो मलिदा बनवणार आहे आपण, पुढच्या व्हिडिओत आपण बघू शकता मलिंदा कसा तयार केला जातो, ते पण आपण बघायला मिळणार आहे. आता हे नारळ फोडून त्याचे तुकडे करायचे आणि मग एकत्र ठेवायचे आणि जो आपण मलिंदा म्हणून जो तयार करणार आहोत तो मलिंदा आणि खोबरं, गूळ, साखर सगळं एकत्र करायचं आणि परत
गावठी गावाचा मलदा कसा असतो देखा, याला सांगता मलदा गावाच्या देवीचा. हे बघ, हे बघ.
असं बनवायचं आणि मग गावात वाटायचं, प्रत्येक पोरं दिसतील त्यांच्या.
हा. यो आमचे गावदेवीला थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, दाखव. यो आमचा
यो आमचा
आणि यो आमचा मलिदा.
दरवर्षी मलिदा मोडणार आमचा विष्णू शेठ. हा.
आणि ही आमची ही साखर सोड.
साखर.
यो आमचा खोबरा.
हा.
आणि ही आमची साखर.
हे देवाचा नैवेद्य आहे.
हे काजू
साखर आहे त्याच्यात डायरेक्ट ओतायची सगळी.
हा, हे बघा, ही आमची साखर. हे बघा.
अजून बरंच आणणार म्हणजे.
मग.
आणि खास करून पळसाई पाना असा जी
हा, हा. आणि प्रसाद वाटायचा.
आणि प्रत्येकाने असा थोडा
हा, दे. हा, दे त्याला. सध्या दे.
या, हा, मलिदा. या सारी खाया तो.
<laughs>
लागत त्यांना ते त्यांना सांगायला.
ए, ए, खोबरा नका तुडू, खोबरा नका तुडू.
खोबरा दे तुम्ही.
देवाचा मलिंदा रे.
खायला
या.
मीनू चल. चल. आणि टाळ कुठे
लागल त्याने न्या रे.